नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि आज आहेत आमच्याकडे महाळ. तसं तर आमच्याकडे प्रतिपदेलाच महाळ असतो, पण काही कारणामुळे आम्ही आज अमावस्येला, सर्वपित्री अमावस्येला महाळ घालणार आहोत. तर इथं महाळाचा स्वयंपाक करायचं काम चालू आहे. तर भात, आमटी, गुळवणी, आळूच्या वड्या, कोथिंबिरीच्या वड्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या, खीर वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. आणि आत्ता चालू आहे पोळ्या बनवण्याचं काम चालू आहे आत्ता, आणि कढी बनवायची राहिलेली आहे. बाकीचं सगळं बनवून झालेलं आहे. तर इकडं मी पोळ्या भाजून घेत आहे आणि माझ्या सासूबाई मला पोळ्या लाटून देत आहेत. तर इकडं चालली आहे रुद्रची लुडबुड, तो पण म्हणतोय मला पण लाटायला पाहिजे. आणि तो इथं क्लेची चपाती लाटत आहे. तर ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर मी इकडं साईड बाय साईड भजी तळून घेत आहे. आणि एका बाजूला पोळ्या भाजत आहे. तर सगळा स्वयंपाक झाल्यानंतर माझ्या मिस्टरांनी जे पित्र जेवायला येतात त्यांचे पाय पुजले.
गण लावायचा, तांदूळ लावायचा.
त्यानंतर आम्ही सगळ्यांनी त्यांना नमस्कार केला आणि त्यानं त्यानंतर आम्ही
असं बी काय नाही.
बघती घ्यायची मानून दाद्या.
फोटोचं फोटोची पूजा केली.
हेच केलंय जास्त.
आणि त्यानंतर सगळ्यांना जेवायला वाढलं. आणि जेवायला वाढल्यावर व्हिडिओ काढायचं मी विसरले. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.